नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS.
माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांनी हडोळती येथील शेतकरी अंबादास पवार यांच्या बांधावर जाऊन घेतली भेट. शेतकऱ्यांचा आवाज बनून त्यांचे शासनाकडून प्रश्न सोडवण्याचे दिले आश्वासन. बैलजोडी नाही म्हणून स्वतःला अवताला जुंपून घेऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची विदारक स्थिती जगासमोर आणणारे अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील शेतकरी अंबादास पवार आणि त्यांच्या पत्नीची राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी रविवारी दुपारी त्यांच्या शेतात जाऊन भेट घेतली आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. अंबादास पवार यांच्याकडून सद्यस्थितीतील शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतल्यानंतर सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण शेतकऱ्यांचा आवाज बनून विधानसभेत काम करू आणि शासनाकडून हे सर्व प्रश्न सोडवून घेऊ असे आश्वासन त्यांना दिले. बहुतांश शेतकरी आता अल्पभूधारक झाल्यामुळे त्यांना बैलजोडी ठेवणे शक्य होत नाही. शेतीमालाला भाव मिळत नसल्यामुळे यांत्रिकीकरणामार्फत शेतीची कामे करणेही अशक्य आहे. डिजिटल साक्षरता नसल्यामुळे शासनाच्या योजनांचे शेतकऱ्यांना फॉर्म भरता येत नाहीत, तर अनेकांनी शेतकरी ओळखपत्रही अद्याप काढलेले नाही. परिणामी या योजनांचे फायदे सामान्य शेतकऱ्यांना मिळत नाहीत, अशा समस्या त्यांनी निदर्शनास आणल्या. शेतकऱ्यांच्या या अडचणी शासनाने अगोदर सोडवायला हव्यात. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला हवे आणि विमा व इतर योजनांचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईनसोबत ऑफलाईन फॉर्म भरण्याची व्यवस्था व्हायला हवी, अशा मागण्या पवार यांनी माजी मंत्री आम आमदार अमित देशमुख यांच्यासोबत झालेल्या चर्चेत केल्या. शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून अंबादास पवार यांनी ज्या समस्या मांडल्या आहेत आणि ज्या मागण्या केल्या आहेत त्या विधानसभेत मांडून त्या सोडवून घेण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचे आश्वासन या भेटीदरम्यान आमदार अमित देशमुख यांनी दिले.
लक्ष द्यावं एवढ्यासाठीच आहे. आम्ही तर आहोतच की.
देवा आता होय की, आता तुम्ही सांगितलंच आहे ते बी. आता मी कसं जावं, मला कसं बोलू देते जा तिकडे, मग तुला रे बाई म्हणल्यावर कसं करू मी? का असं आहे आता दुनिया असली आहे, काय म्हणून फायदा नाही, असं आहे.
काही नाही आमचं म्हणणं, सगळ्या कर्ज माफ करावं. आणि आमच्या
तुमच्याकडे तुमच्यावर कुठं कर्ज आहे?
आमच्यावर नाही हो, माझ्यासारख्या
नाही नाही.
आता होत
शेतवाल्यावर कर्ज आहे, बी खात मिळावं त्यांना बी. आता मला बैल आली, माझं पोट भरलं असं नाही, त्यांचं बी पोट भरावं, त्यांचं बी चांगलं करावं असं आहे माझं म्हणणं.
माझ्या पुरतच नाही बोलणार साहेब.
माझंच पोट भरलं गड्या बाई ढिकून दिलं तर नाही, मला बी त्यांची स- कळकळ आहे. माझी कळकळ कुणाला आली का नाही, पांडुरंगाला आली माझी कळकळ आज, तशी मला बी त्यांची कळकळ आहे, त्यांचं बी कर्ज माफ हो, माझं हे म्हणणं आहे.
आणि तुम्ही पांडुरंग होऊन आमच्या आज एका दिवशी आमच्या शेतात आला, देव होऊन आला आमच्या शेतात, पांडुरंगच आहे आमच्या शेतात.
आज लातूर जिल्ह्यातल्या हडोळती गावामध्ये पवार कुटुंबियांच्या शेतात त्यांची भेट आज झाली. काही दिवसापूर्वी सामाजिक माध्यमांवर आणि वृत्तवाहिन्यांवर एक व्हिडिओ हा प्रसारित करण्यात आला होता आणि शेतकऱ्याची दयनीय अवस्था कशी आहे याचं चित्र आपल्याला त्यामध्ये सगळ्याला अनुभवायला मिळालं. आणि खरं म्हणजे हे वयोवृद्ध आपले शेतकरी दाम्पत्य इथं शेतात काम करतं, शेतात राबतं आणि त्यांच्या काही मागण्या आहेत. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी बी बियाणे, खत याची उपलब्धता झाली पाहिजे, पीक विम्याच्या संदर्भामध्ये अनंत अडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजेत. त्यामुळे या सगळ्याच समस्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या कानावर काही बाबी घातल्या आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनानं याकडं लक्ष द्यायला हवं. विधिमंडळामध्ये याची चर्चा सुरू आहे. शेतकरी अजूनही डिजिटल लिटरसी अजूनही शेतकऱ्यांकडे पूर्णपणे आलेली नाही आहे आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे सगळंच आता ऑनलाईन चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला खूप अडचणी आहेत आणि म्हणून ऑनलाईन समवेत ऑफलाईन सुद्धा व्यवस्था शेतीच्या संदर्भामध्ये शासनाकडं नोंदी करण्याच्या व्यवस्था असाव्यात अशी एक त्यांनी मागणी केलेली आहे, जेणेकरून शासनाच्या ज्या काही योजना असतील त्याचा लाभ वेळेत त्यांना घेता येईल आणि आपल्या शेतीमध्ये राबवून चार पैसे त्यांना वर्षाकाठी मिळवता येतील. आणि त्याही संदर्भामध्ये फार्मर I D आता अनिवार्य केलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आता कुठली योजना जर त्या शेतकऱ्याला हवी असेल तर फार्मर I D हे पहिल्यांदा त्यांनी काढून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा त्यांच्या अडचणी आहेत. ते म्हणतायत आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही आणि आम्ही कुठे जाऊन आमचं ओळखपत्र शेतकऱ्याचं काढणार. आणि या सगळ्या संदर्भामध्ये शासनाचं लक्ष आम्ही वेधू आणि त्यात या ज्या जटिल अ, अटीशर्ती आहेत त्या कशा लवकरात लवकर रद्द होतील असा आमचा प्रयत्न असेल आणि शेतकऱ्याला शेती ही करता यावी, त्याला ज्या आवश्यक बाबी आहेत त्या वेळेत उपलब्ध व्हाव्यात. कर्ज असेल, विमा असेल, अनुदान असेल, बी बियाणे असतील, खते असतील, फवारणीचे औषधं असतील, हे काही आवश्यक असेल, वीज आहे, पाणी आहे, तर या सगळ्या संदर्भामध्ये शासनाने अधिक व्यवस्थितपणे या सगळ्या बाबींकडे पाहायला पाहिजे.